Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any.
बोल.
माझे नाव कृष्णा शांताराम मोरे. ग्रामपंचायत निगुडशेतमध्ये सरपंच म्हणून निवडणूक झाली आहे.
निवडून
उपसरपंच उपसरपंचांची निवडणूक आज आहे. निवड रवींद्र मांडवकर यांची झाली आहे. गावच्या विकासासाठी मी प्रयत्न करीन.
आज दिनांक सहा सात दोन हजार अठरा रोजी ग्रुप ग्रामपंचायत निगुडशेत येथे उपसरपंचाची निवडणूक होऊ घातली होती. त्या निवडणुकीमध्ये माझी निवडणूक बिनविरोध उपसरपंच म्हणून नेमणूक करण्यात आली. त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व नागरिकांचे आभारी राहील. त्याचबरोबर ही ग्रामपंचायत बिनविरोध निवडणुकीमागे निवडून आणण्यामागे माजी सरपंच सुरेश कदम, माजी सदस्य रामदासजी मोरे, त्याचबरोबर आमचे महादेव सरफळे यांनी बिनविरोध निवडून आणण्यामागे हा प्रयत्न केले आणि आज ही मला उपसरपंच करण्यामागे, बिनविरोध करण्यामागे त्यांचाही मोलाचा वा मोठा सहकार्य आहे. आणि म्हणूनच या ग्रामपंचायतीला पुन्हा उभारी देण्यासाठी, पुन्हा या ग्रामपंचायतीत काही कामं राहिलेली शिल्लक आहेत त्या कामासाठी आम्ही सर्वजण सर्व एकत्र मिळून प्रयत्न करणार आहोत आणि ते आम्ही सहका सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण करू.
बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये निगुडशेत ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती. सरपंच थेट कृष्णा मोरे हे भारतीय राज्यघटनेच्या तरतुदीप्रमाणे आरक्षणमध्ये निवडून आलेले आहेत. तर त्याचप्रमाणे उपसरपंच निवडणूक बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज सहा सात दोन हजार अठरा रोजी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात होत आहे आणि निश्चितपणे ती निवडणूक बिनविरोध या ठिकाणी पार पडलेली आहे. सगळे सदस्य, उपस्थित ग्रामस्थ, महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी खऱ्या अर्थानं आदरणीय कदम साहेब असतील, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी सौभाग्यवती सुवर्णताई कदम असतील, या सगळ्याच मंडळीने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आमच्या आत्या आदरणीय सुनंदा मंचेकर असतील, यांनी सूचक म्हणून या ठिकाणी मांडवकरांना सूचना आणलेली आहे आणि सगळ्यांच्या सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी ते बिनविरोध झालेले आहेत. निश्चितपणाने मांडवकर साहेब या ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून गेल्या दहा वर्ष त्यांनी प्रशासकीय अनुभव आहे, विकासाचा गाडा त्यांच्याकडे प्रभावित आहे आणि त्यांचे बंधू आदरणीय आमचे नेते सुरेश कदम हे या विकासाच्या मागे असतातच, त्यामुळे त्यांचाही प्रभाव या ग्रामपंचायत निश्चितपणे आहे. आम्ही सगळीच मंडळी या ठिकाणी हातात हात घालून निश्चित ग्रामपंचायत बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले आणि ग्रामपंचायत साधारण उपसरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की विकास आघाडीकडे नेऊन निश्चितपणे आमच्या मग वाशी असेल, निगुडशेत असेल, सालशेत असेल, सोलमवाडी असेल, किस्तकितके असतील, आदिवासी वाडे असतील, बौद्धवाडे असतील, सगळ्याच समाजाच्या लोकांच्या विकास कशा प्रकारे होईल व या ग्रामपंचायतीला बहुमान कसा मिळेल याकडे गांभीर्याने लक्ष देतील अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि खऱ्या अर्थानं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायत वतीनं, सर्व महिला मंडळाच्या वतीनं, तरुण मंडळांच्या वतीनं, मुंबईकरांच्या वतीनं सदस्य आणि सरपंच उपसरपंच यांना या ठिकाणी धन्यधन्य शुभेच्छा देतो आणि तूर्तच थांबतो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon. So you never miss any.